महाराष्ट्र एस टी कामगार सेना प्रलंबित आर्थिक फरकाच्या मागणीसाठी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून संयुक्त कृती समितीतर्फे तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलनाची शासन प्रशासनाला नोटीस. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मुंबई येथे पार पडलेल्या संयुक्त कृती समितीच्या बैठकीत एस टी कामगारांच्या आर्थिक फरकासाठी गेल्या अनेक वर्षापासून निद्रा अवस्थेत असलेल्या एस टी प्रशासनाला आणि एस टी कामगारांची कायम थट्टा करणाऱ्या राज्य शासनाला जागे करण्यासाठी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत संयुक्त कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक व उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक माननीय माधव कुसेकर यांना धरणे आंदोलनाची नोटीस दिली आहे. या नोटीसमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस या कालावधीच्या वार्षिक वेतनवाढाच्या एक टक्के वाढीव दराची व घरभाडे भत्त्याची वाढीव दराची थकबाकी मिळावी. सन दोन हजार अठरापासून प्रलंबित महागाई भत्त्याचा फरक दिनांक एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा चार वर्षाचा सहा हजार पाचशे रुपये वि वेतनवाढीचा प्रलंबित फरक शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पंचावन्न टक्के महागाई भत्ता लागू करणे, घरभाडे भत्ता दर दहा वीस तीस टक्के दराने लागू करणे, पंधराशे रुपये दिवाळी भेट, बारा हजार पाचशे रुपये सण उचल, कंत्राटी नोकर भरती रद्द करून नियमित नोकर भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांचे वेतन करण्यात यावे. संपूर्ण थकबाकीची रक्कम एकरकमी अदा करण्यात यावी. निवृत्त कर्मचाऱ्यांना एक वर्षाचा मोफत पास, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी एकरकमी देण्यात यावी. पी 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 तत्वावर महामंडळाच्या जागांचे विकास करण्याऐवजी महामंडळाने सदर जागा स्वतः विकसित करण्यात भाडेतत्वावरील ई व्ही गाड्यांनी देखील महामंडळाचा प्रचंड तोटा होत आहे. हे धोरण बंद करून महामंडळाने स्वमालकीच्या ई व्ही गाड्या घ्याव्या या प्रमुख मागण्या करण्यात आल्या असून या सर्व मागण्यांच्या पूर्ततेसाठी संयुक्त कृती समितीमार्फत दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून मध्यवर्ती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. दोन दिवसात निर्णय न झाल्यास या आंदोलनाची व्याप्ती राज्यभरातील सर्व विभागात करण्यात येणार असल्याची नोटीस संयुक्त कृती समितीतर्फे देण्यात आली आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या संयुक्त कृती समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, महाराष्ट्र एस टी कामगार सेना, कास्ट्राईब, राज्य परिवहन कर्मचारी संघटना, शिवपरिवहन वाहतूक सेना, महाराष्ट्र मोटार कामगार फेडरेशन, महाराष्ट्र एस टी कामगार काँग्रेस, महाराष्ट्र S T workers Congress INTUC, बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटना, राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ, राष्ट्रीय एस टी कामगार काँग्रेस, बहुजन राज्य परिवहन कर्मचारी संघटना, महाराष्ट्र परिवहन मजदूर युनियन या प्रमुख संघटना उपस्थित होत्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.